बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्याच्या 34 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. तर जालना जिल्ह्यात 24 तासात 44 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बदनापूर, परतूर, श्रीष्टीत ढगफुटी सदृश पाऊस बरसलाय. गोदावरी नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झालेली आहे. दरम्यान जालन्यात पावसाचा धुमाकूळ घातलेला पाहायला मिळालेला पावसाने, पाहूयात या संदर्भातला अधिकचा तपशील. जालना शहरामध्ये 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जालना ग्रामीणमध्ये 66 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परतूरमध्ये 102, आष्टीमध्ये 66, श्रीष्टीमध्ये 102 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. शेलगावमध्ये 69, बावणेमध्ये 68, तीर्थपुरीमध्ये 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कुंभार पिंपळगावमध्ये 69, अंतरवालीमध्ये 69, रांजणीमध्ये 69 तर मंठामध्ये 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.